शिवसेना यूबीटीने नायगाव परेरा नगर येथे जागतिक महिला दिवसाच्या निमित्ताने कुटुंब मेळावा हळदी कुंकू समारंभ साजरा केला. या समारंभाचे आयोजन शहर प्रमुख मंगेश चव्हाण व नायगाव पूर्व महिला संघटिका चैताली मंगेश चव्हाण यांनी केले.
मैत्रिणींनो, आज आठ मार्च, आठ मार्च म्हणजे आमच्या महिलांचा दिवस, जागतिक महिला दिन. खरं तर आम्ही म्हणतो की केवळ आठ मार्च पुरतं अडकवून नका ठेवू, नऊ मार्च सुद्धा महिला दिन असावा, दहा मार्च सुद्धा असावा, अकरा बारा करत करत पुन्हा एक मार्च पासून सगळे दिवस महिलांचे व्हावेत आणि तुमचा हा आजचा दिवस सन्मानाने जावा यासाठी शहर प्रमुख नवनियुक्त सन्माननीय मंगेशजी चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं कुटुंब मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मला अतिशय आनंद या गोष्टीचा आहे की या कार्यक्रमासाठी आपल्या सिद्धहस्त लेखिका, ज्यांनी आकाशवाणीवरती गेले अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, अशा सन्माननीय माधुरीताई ताम्हाणे या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवसेनेच्या पालघर जिल्हा संघटक किरणताई चेंदवणकर त्याचबरोबर मंचावर उपस्थित आहेत. ते आमचे संपर्क प्रमुख या विभागाचे, सातत्यानं सगळ्या लोकांशी संपर्क साधून शिवसेना पुढे जाईल कशी हा विचार सतत मनामध्ये ठेवणारे आणि तो ध्यास आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवणारे आमचे संपर्क प्रमुख सन्माननीय जगदीश कदम साहेब मंचावर उपस्थित आहेत. आमच्या विधानसभा संघटक सुर्वे मॅडम, आमच्या तालुका संघटक आहेत त्या ठिकाणी तांडेल मॅडम, माझ्या सोबत या कार्यक्रमासाठी मला सोबत करण्यासाठी आलेल्या मुंब्र्याच्या शिवसेनेच्या शहर संघटिका शाहीनताई गडियाली, मंचावर उपस्थित आमचे राणे काका ज्येष्ठ आहेत, सगळीच मंडळी, खरं तर चरणाताईसह सगळ्यांची नावं घ्यायला हवी, पण त्याचबरोबर आणखीन एक नाव घ्यायला हवं ते म्हणजे माझ्या चैत्रालीचं. मी जेव्हा जेव्हा या ठिकाणी कार्यक्रमाला आले ना, चैत्राली प्रत्येक कार्यक्रमाचं निवेदन करत होती, निवेदन करते आणि आनंद या गोष्टीचा आहे, दिवसेंदिवस निवेदनाची धार आणि तेज वाढतंय. चैत्रालीला या आठ मार्चच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. या कार्यक्रमाचं दुसरं वैशिष्ट्य, राज्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जाते, परंतु या कार्यक्रमाच्या नऊवाऱ्या साड्या नेसून आमच्या महिला भगिनी स्वागताला येतात, ती झलक फार क्वचित बघायला मिळते. महाराष्ट्राची संस्कृती परंपरा जपणारा हा जुचंद्र नायगावचा परिसर भविष्यात त्याच ताट दिमाखानं तो असेल, कारण आता आम्हाला शहर प्रमुख म्हणून मंगेशजी चव्हाण मिळालेले आहेत. मी दादांना शुभेच्छा देताना म्हटलं मगाशी, आपलं काम चांगलं आहेच, आता शहर प्रमुख मिळाल्यानंतर शिवसेना काय आहे ही या ठिकाणच्या आमच्या अमराठी बांधवांना आणि भगिनींपर्यंत पण पोहोचवा, कारण आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा काम करतो. महाराष्ट्रामध्ये जो येतो त्या प्रत्येकाचं काम चोवीस बाय सात ही शिवसेना करते. और अभी आया प्रश्न हमारी लाडली बहनों का. इलेक्शन होने तक हमें पंद्रह सौ पंद्रह सौ रुपए अकाउंट में, देखो कैसी खिल रही है कलियां हमारी, है ना. जैसे ही लाडली बहना कहा, उनके चेहरे पर एक अलग ही अलग ही हंसी आई. इलेक्शन के दौरान हमें पंद्रह सौ रुपए दिए गए जब तक इलेक्शन हो रहा था तब तक, लेकिन जैसे इलेक्शन खत्म हुआ क्या हुआ? सरकार ने बताया, बहना आप मेरी लाडली नहीं हो, आपके घर में गाड़ी है, आपके घर में फ्रीज है, आपके घर में सभी अच्छी अच्छी इक्विपमेंट जो है वो है, इसीलिए आप हमारी लाडली बहना नहीं हो. जो पंद्रह सौ रुपए दिए हैं वो आज से आगे आपको नहीं. खरंय ना? असंच झालं ना? मला सांगा, असं बहिणीचं नातं इलेक्शन आहे म्हणून घ्यायचं आणि इलेक्शन आलं की सोडून द्यायचं, असं करायचं असतं का ग? कोणाकोणाला वाटतं नाही? जरा हात बघू दे मला. बस एवढ्यांनाच, बाकीच्यांना वाटतं? बरं, सगळ्यांना वाटतं की असं व्हायला नको. पण या सरकारचं आणखीन दुर्दैव या गोष्टीने सिद्ध झालं की त्यांच्या सरकारच्या काळात, खरं तर सरकार कुणाचंही येवो, महिलांचा मान आणि सन्मान याच्यामध्ये कुठेही कटौती व्हायला नको. पंधराशे रुपयात कटौती झाली चालेल, पण मान सन्मानात नको. आणि आज ज्यावेळेला राज्यामध्ये महिलांची परिस्थिती आम्ही पाहतो ती अतिशय भयावह आहे. खरं तर ज्या महिलांना सन्मान मिळायला हवा त्यांची अब्रू आज वेशीवर टांगलेली दिसते, त्या अब्रूची लक्तरं आज वेशीवर टांगलेली दिसतात. बलात्कारासारखे प्रसंग असतील, अन्याय असतील, अत्याचार असतील, हे सगळं आमच्या महिलांसोबत होतो. आणि आमच्या राज्यामध्ये आज महिला सुरक्षित नाही असा एक टिपका आमच्या या राज्यावरती लागतो. आणि मला असं वाटतं की जसा राजा तशी प्रजा, हळूहळू का होईना पण या पद्धतीचं वाण पसरतं. गुन्हा करणाऱ्यांना, गुन्हेगारांना कसल्याही प्रकारचा वचक नाही. राज्याचे गृहमंत्री म्हणून काम करणारे महोदय असतील, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करणारे असतील, राज्यामध्ये अनेक जे मंत्री आहेत ते काम करत असतील, त्या सगळ्यांना या आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं या जुचंद्र नायगावच्या परिसरातून बोलताना ही डॉक्टर ज्योती ठाकरे सांगू इच्छिते, सरकार कुणाचंही असो, माझ्या माय माऊल्यांचा सन्मान झालाच पाहिजे, त्यांना योग्य तो गौरव त्यांचा झाला पाहिजे आणि अशा प्रकारे होणारे लैंगिक शोषण लवकरात लवकर थांबवले पाहिजे. त्याला दुसरंही एक कारण आहे. त्याचं दुसरं कारण असं आहे, आज समाजामध्ये दारू पीना तो हम अच्छी बात नहीं बोलते, लेकिन फिर भी अच्छी बातें नहीं बोलते हुए भी कई लोग ये करते हैं. आणि म्हणून मातांनो, दारूबंदीसाठी सुद्धा आम्हाला आता आवाज उठवायला लागेल. आमच्या सगळ्या माता भगिनींचे संसार जर वाचवायचे असतील तर या दोन मार्गांनी आम्हाला काम करावं लागेल. कारण जागतिक महिला साजरा करताना आम्ही पाहतो, आज आमची महिला ती जगातली असो, ती जुचंद्रातली असो, ती वसईतली असो, महाराष्ट्रातली असो की भारतातली असो, कोणत्याही क्षेत्रात पाठी नाही. प्रत्येक क्षेत्रात पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते ती माझी माता भगिनी. मग अशा माता भगिनीला पुढे जाण्यासाठी जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सातत्यानं करतो. गटारीचा प्रश्न असेल, अँब्युलन्सचा असेल, रक्ताचा प्रश्न असेल, अगदी अँब्युलन्स म्हणजे हॉस्पिटलला ऍडमिट होण्याचा असेल, किंबहुना आमच्या एखाद्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल, असे अनेकविध प्रश्न आपण सगळे शिवसेनेच्या शाखेमध्ये आणतो. आणि मला खात्री आहे या शाखेमध्ये या सगळ्या प्रश्नांना उत्तरं शंभर टक्के मिळतात, आमची कामं होतात. आणि म्हणून आम्ही विचार करतो, सत्ता आहे की नाही आम्हाला माहित नाही, आम्ही आहोत सत्याच्या बरोबर आणि सत्य फक्त मशाली बरोबर. ही मशाल आणखीन तेजाने तळपत राहील. ती तळपण्यासाठी या माय माऊल्यांना सगळ्यांना विनंती करते, महाराष्ट्रहित, देशहित, धर्महित जाणणारं उद्धव साहेबांचं नेतृत्व आपण सगळ्यांनी आणखीन दिमाखानं पुढे नेऊया. आपल्या सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर हळदी कुंकवाचा खूप चांगला कार्यक्रम आजच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आयोजक आमच्या चैत्राली ताईने सगळ्या या भागातल्या महिलांना बोलावलंय तुमचा सन्मान करण्यासाठी, म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमाची आखणी केलंय. पण मी दिलगिरी व्यक्त करते, यानंतरचे पुढचे कार्यक्रम अजून चाळीस पन्नास किलोमीटर वरती आहेत. तुमच्यासारख्या अनेक माय माऊल्या आमची वाट पाहतायत, त्यामुळे आपला जास्त वेळ न घेता हा कार्यक्रम यानंतर आणखीन दिमाखात चांगल्या पद्धतीने सुरू राहील असं सांगत आपली रजा घेते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.